हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संडे आणि दोन तीन दिवस झाले देवपूजा काय मी केली नव्हती, माझा दादाच करत होता. त्याच्यामुळे मग आज आहे ना म्हटलं आज संडे तर तो झोपला आहे थोड्या, म्हणजे सुट्टीच्या दिवशी कसं मुलं निवांत झोपतात, तर शाश्वती आणि तो दोघं पण झोपलेले आहेत. त्याच्यामुळे म्हटलं आता पटकन आवरलं आहे माझं पण, तर म्हटलं चला देवपूजा छान अशी करून घ्यावी. तर मस्त अशी देवपूजा केली आणि मी पण आज जरा रिलॅक्समध्येच उठले, कारण आज शाळा नसती, संडे आहे त्याच्यामुळे, आणि मुलांच्या शाळेचं वगैरे काही टेन्शन नाही आहे. आणि साहेबांना आहे पण त्यांना ड्युटी आहे, कारण मार्च एंडिंग चालू आहे, त्याच्यामुळे सुट्टी नाही आहे त्यांना संडेची पण. तर त्याच्यानंतर मग मुलांना जायचं होतं शिराळा, म्हणजे गावाकडे जायचं होतं, तर त्याच्यासाठी त्यांनी अण्णांना बोलवलं होतं. तर मग देवपूजा झाली मस्त माझी आणि त्याच्यानंतर पोहे वगैरे केले. तर अण्णांनी आम्ही सगळ्यांनी पोहे खाल्ले. आणि त्याच्यानंतर चहा तर आम्ही घेत नाही कुणी, पण अण्णांसाठी मग चहा बनवला होता, तर त्यांनी घेतला चहा. मग चहा पोहे नाश्ता झाला आमचा. त्याच्यानंतर मग त्यांना जायचं होतं, तर थोड्या वेळ इथं ते आणि साहेब गप्पा मारत होते. तर त्याच्यानंतर मग ते गेले आणि साहेब पण गेले. तर त्याच्यानंतर थोड्या वेळ बसले ते सगळे गप्पा मारत आणि माझा इथं चालला होता स्वयंपाक, कारण साहेबांना जायचं आहे, त्यांना डब्बा बनवायचा आहे, तर त्याच्यामुळे माझा इथं स्वयंपाक चालला होता. पण कसं दररोज आहे ना, तर इथं शाश्वती आणि ते निघाले होते. तर शाश्वतीला म्हटलं मला एक पप्पी दे, तर आली होती ती पप्पी द्यायला आणि त्याच्यानंतर ते लगेच निघाले. लवकर आले होते अण्णा, कारण उन्हाच्या आधी जायचं होतं. म्हणजे कसं दिवसभर खूप ऊन लागतं दहा नंतर, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं होतं लवकरच या. तरी इथं त्यांना मी पलीकडून गेले होते बाय करायला. तर त्याच्यानंतर सगळे ते गेले आणि मग इथं मी ताक बनवायला घेतलं. तर साहेबांना पण जायचं आहे, तर टिफिन वगैरे बनवायचा होता मला, म्हणजे भाजी वगैरे टाकली आहे ते गेल्याच्यानंतर, आणि चपात्या वगैरे बनवल्यानंतर ताक बनवलं आणि त्यांचा टिफिन वगैरे भरून त्यांना दिलं. मग नंतर माझं जे राहिलेलं काम आहे दररोजचं आपलं कपडे भांडे झाडून फरशी हे कामं माझे बाकी होते. तर इथं मी तेच किचन राहिले माझं आवरायचं, तर म्हटलं आधी सगळं झाडून घ्यावा. तर हॉल आणि ते झाडून घेतलं आहे मी. त्याच्यानंतर म्हटलं किचन लगेच झाडून लगेच किचन वाटा वगैरे क्लीन करून घ्यावा. तर किचन वाटा झाडून घेत सॉरी किचन झाडून घेतलं. त्याच्यानंतर लगेच किचनवरचे भांडे होते पसारा भरपूर, तुम्ही आधी बघितलंच असन. तर सगळे किचनवरचे भांडे पण घासून घेतले. आणि हे किती ना बघायला असं सोपं वाटतं की एवढ्यात लगेच भांडे पण झाले, झाडून पण झालं, किचन पण झालं. पण याला आहे ना ॲक्च्युली खूप वेळ द्यावा लागतो, अर्धा पाऊण तास तरी लागतो ह्या कामांना. म्हणजे एक तास धरून चालायचा किचन भांडे धरून. तर एवढा मी वेळ दिला आहे आणि तुम्हाला थोडक्यात दाखवलं आहे असं की भांडे पण झालेत माझे. आणि आता किचन वाटा पण क्लीन करून घेतला, बेसिंग व्यवस्थित डबल घासून घेतलं, कारण तेलकट वगैरे राहतं बेसिंगमध्ये, स्टीलचं शितुडे वगैरे दिसतात त्याच्यावर. त्याच्यामुळे दोनदा तीनदा मी असं बेसिंग हे ना लिम विम लिक्विडनी सॉरी विम लिक्विडनी घासून घेत असते. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही चकाचक असा माझा किचन वाटा झाला आहे. त्याच्यानंतर मग हॉलमध्ये आले तर दररोजचेच आपलं सोफा वगैरे धूळ बसती खिडक्यांनी वगैरे, आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे खूप धूळ बसती, तर ते चांगलं वाटत नाही, म्हणजे धूळ वगैरे दिसून येते लगेच. तर मग मी असं दररोज पुसत असते सोफ्याच्या साईडनी. परत आपला जो टी टेबल आहे तो, टी व्हीच्या खालचं जो आहे ना ते पण, ह्या फर्निचर सगळं दररोजचे दररोज मी पुसून घेत असते. आणि आता कसं मार्च एंडिंग चालू आहे त्याच्यामुळे साहेबांना काही सुट्टी नाही, आत्ता पण नाही आहे. आणि पुढच्या रविवारी तर पाडवाच आहे, पण पाडव्याच्या दिवशी नाही आहे. आणि पाडव्याच्या दिवशी ना आमच्या गावाकडं खूप मोठी यात्रा असती महादेवाची आणि शेरण्या पण असतात महादेवासाठी. तर पुढच्या रविवारी आम्ही म पाडव्याला गावाकडं असू, तर तुम्हाला तो पण vlog मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग इथं माझं पुसून वगैरे झालं आहे, म्हणजे जे आपलं फर्निचर असतं दररोजचं ते पुसून झाले. आणि त्याच्यानंतर जो आपला ड्रेसिंग टेबल होता ना तर तो मी पुसून घेतला. ड्रेसिंग टेबल काय मोठा नाही, माझा छोटाच आहे. आणि दररोज असं सोफा मी फरशी पुसायच्या आधी दोन तीन दिवसातून एकदा किंवा दोन तीन दिवसा मिळून असं सोफ्यावरचे सोफा सोफ्याची जी लादी आहे ना ती पुसून घेत असते, कारण धूळ बसती खूप. मुलं पण आता शाश्वती दुपारून घरीच असते, तिला सात ते बारा शाळा असती, त्याच्यामुळे मग ती पण दिवसभर असती घरी. तर मग मुलांचं कसं खेळून वगैरे सोफा घाण होतो, त्याच्यामुळे मी आहे ना आणि एवढ्यात एवढ्यात असं होते की उन्हाळा असल्यामुळं सारखी धूळ येते, तर ती त्याच्यामुळे मग मी असं सोफा पुसून घेत असते.
आणि असं दोन तीन दिवसातून एकदा तर मग असं दोन तीन दिवसातून एकदा मला मी असं सोफा पुसून घेत असते, जेणेकरून एवढा खराब पण होत नाही आणि दिसायला पण कसं चांगलं दिसतं. कारण कसं कुणी येतं जातं आणि कुणी आल्या गेल्यावर ते धूळ वगैरे चांगली दिसत नाही, त्याच्यामुळे मी नेहमी अशी पुसून वगैरे घेत असते. तर त्याच्यानंतर मग अजून कपडे पण राहिले माझे आणि फरशी पण पुसायची राहिली, फक्त किचन वाटा आणि भांडी वगैरे झाली. तर त्याच्यानंतर लगेच टॉयलेट बाथरूम घासायला घेतलं. सॉरी, टॉयलेट तर मी आधीच घासलं होतं सकाळच्या वेळेस, पण बाथरूम राहिलं होतं, बाथरूम आणि बेसिंग. तर इथं बेसिंग घासून घेते. बेसिंग पण मी दररोज घासत असते, फक्त टॉयलेट बाथरूम दोन दिवसाआड मिळून घासते, कधी कधी दररोज पण घासते. तर चला इथं मग बेसिंग पण मी घासून घेते. तर बेसिंगच्या साईडची जी फ स्टाईल लावलेली ना फरची, तर ती आहे ना पण असं मुलां कसं शितोडे वगैरे उडतात, तर ती पण मी दररोजच्या दररोज अशी पुसून घेत असते. आणि जे आपले वर बॉक्स आहेत दोन, ते पण पुसून घेत असते. तर त्याच्यानंतर मग लगेच बाथरूम घासायला घेतलं आणि बाथरूमची जी स्टाईल आहे ना ती पिंक कलरची आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं खराब होतं बाथरूम, सारखं घासावं लागतं दोन दिवसाला किंवा दिसाड. तर आणि जर खरा खूपच चिखलाचे सॉरी मातीचे पाय वगैरे असेल ना तर मग दररोज घासावंच लागतं, कारण मुलं बाहेर खेळायला जातात तर मग पायाला वगैरे माती लागती, तर ती बाथरूममध्ये सारखी दिसून येते पिंक कलर असल्यामुळे. त्याच्यानंतर मग काय दिवसभर व्हिडिओ वगैरे शूट केला नाही मी, दिवसभर थोडासा आराम केला. मुलं पण गावाकडे गेले होते, साहेब पण नव्हते, तर मी मस्त आज निवांत झोप काढली एक. आणि त्याच्यानंतर साहेब आले मग पाच वाजता आणि शाश्वती आली होती. साहेब सहा वाजता आले सॉरी, आणि शाश्वती आली होती पाच वाजता. तर तिला तिचे काका घेऊन आले होते, तर तेच हे हरभरा मिरच्या आणि वांगे घेऊन आले होते गावाकडून रानातील. तर तेच इथं मी बघत होते. आणि साहेबांना त्यांच्या ऑफिस स्टाफमध्ये जे मेंबर आहेत ना त्यांनी ते कलिंगड दिले होते घरी आणण्यासाठी, तर ते मग त्यांनी तसेच घरी आणले आणि म्हटलं गार पाण्यात ठेवावे. तर मी बेसिंगमध्ये पाणी सोडलं पातेल्यात आणि त्यात ठेवले. त्याच्यानंतर मग इथं ड्रेस इस्त्री करायचा राहिला होता माझा, तर मग आत्ता सात वाजले असतील तर इस्त्री करायला घेतला मी ड्रेस. आणि शाश्वती पण तिची बसली आहे ड्रॉइंग करत, तर अभ्यास करते ती. आणि मुलांचं कसं आता परीक्षा जवळ आलं आहे, त्याच्यामुळे अभ्यास वगैरे असतोच. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं इस्त्री वगैरे झाली आमची. त्याच्यानंतर जेवणं वगैरे केले. स्वयंपाक माझा सकाळचा होता बराचसा आणि थो फक्त थोडीशी भाजी बनवली होती आणि त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले आमचे. आणि म्हटलं हे हरभरे आहे तर ते भाजून ठेवावेत, तर मग ते पण भाजायला घेतले मी. जेवणाच्या नंतरच भाजवले, तर ते पण काही कुणी खाल्ले नाही, तसेच आहेत भाजून ठेवलेले. आणि ह्या दिवसाचे थोडेसे म्हणजे चवदार लागत नाहीत हरभरा, ज्या त्या दिवसातच जी ती गोष्ट चवदार लागते असं म्हणतात, ते खरं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.